बाहेर बाहेर चला, बाहेर. पुढे मयूर चला चला. आबा कुठे आहेत? पंडित आबा कुठे आहेत?
बस बस बस, असं असू द्या.
पुढे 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 थोडं थोडं मागे भैया.
थोडं थोडं.
पंडित आबा कुठे आहेत? पंडित आबा कुठे आहेत? आबा पुढे, आबा तुम्ही इकडे. तुम्ही आबा बोला केलं. चौरे साहेब कुठे आहेत? आबा
तुम्ही बोला, असं काय म्हणतो?
तुम्ही बोला.
नाही, तुम्ही आधी काय झालं ते सांगा, त्याच्यावर.
निषेध करताय.
आज एक अ, अत्यंत घृणास्पद प्रकार या इंदापूर तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये घडलेला आहे की मी जवळजवळ या तालुक्याला एकोणीसशे बावन्न सालापासून चांगली राजकीय पार्श्वभूमी आहे. अनेक अ, लोकांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं, राजकारण केलं. त्यामध्ये स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील, ज्यांचं की आता आम्ही पुतळ्याचं दर्शन घेतलं या ठिकाणी, त्यांनी केलं. गणपतराव बापू पाटील होते, त्यानंतर त्यांनीही चांगल्या पद्धतीचं राजकारण केलं. त्यानंतर स्वर्गीय घोलप तात्या होते आमदार म्हणून, त्यांनीही चांगलं काम केलं. नंतरच्या काळात ज्या लोकांना संधी मिळाली त्यांनी मात्र या तालुक्याचा इतिहास सगळा खराब करायचं काम केलं आणि आज या तालुक्याच्या इतिहासातली सगळ्यात पहिली आणि अतिशय मनाला क्लेश देणारी घटना घडलेली आहे. वास्तविक पाहता आत्ताच विधानसभेची निवडणूक झाली कालच, यामध्ये अ, चांगल्या पद्धतीने तालुक्यात मतदान झालं आणि मी या ठिकाणी प्रवीण भैया माने जे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आहेत यांचं काम प्रचाराचं हिरिरीने करत होतो. परंतु या तालुक्यामध्ये ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून मागच्या वीस वर्ष या तालुक्याचे आमदार मंत्री म्हणून काम केले, त्यांनी आज माझ्यावर दुपारी एक वाजता सुरवडगावचे गुंड पाठवून माझ्यावर मोठा हल्ला या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. ह्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. वास्तविक पाहता जे मागच्या महिन्याभरामध्ये निवडणुकीचा प्रचार चालला होता, या प्रचारामध्ये अनेक कार्यकर्ते सर्व पक्षीय आपापल्या पक्षाची बाजू मांडत होते आणि मी सुद्धा आमच्या उमेदवाराची बाजू त्या ठिकाणी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न लोकशाही मार्गाने करत होतो. माझ्याकडून कुठलंही एवढी मी भाषणं केली, लोकांना त्या ठिकाणी आमचं मनोगत व्यक्त केलं, परंतु कधीही मी पातळी घसरून दिली नाही. परंतु आमच्या उमेदवाराला वाढता पाठिंबा बघता विशेषतः हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि आज त्यांनी मतदान झाल्यानंतर एक निंदनीय प्रकार केला. या प्रकारामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की राजकीय कार्यकर्ते तर आपल्या नेत्याचं काम करतच असतात, परंतु आचारसंहितेमध्ये शासकीय किंवा निमशासकीय कर्मचाऱ्यांना कुठल्याही पक्षाचा जाहीर प्रचार करण्याची परवानगी नसते, कारण ते सरकारी पगार खात असतात त्या ठिकाणी. आणि हे हे नियमावली आम्ही नाही केलेली, निवडणूक आयोगाने केलेली आहे. आणि बावड्यामधील श्री शिवाजी विद्यालय ही जी संस्था आहे, या संस्थेचे प्रिन्सिपल दशरथ घोगरे हे त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत हर्षवर्धन पाटील यांचा प्रचार करत होते. तशा पद्धतीचे फोटो व्हायरल झाले होते आणि हे फोटो व्हायरल असल्यामुळं सगळ्यांकडेच आले होते. आणि वास्तविक पाहता आचारसंहिता भंग या ठिकाणी झाल्यामुळं काही कार्यकर्त्यांनी इतर पक्षाच्या, ते माझ्यासोबत आहेत आज, त्या ठिकाणी त्यांच्यावर तक्रार दाखल केली होती आचारसंहिता भंगाची रीतसर. ते तक्रार दाखल झाल्यानंतर ते माझ्याकडे आले. वास्तविक पाहता या घटनेची माझा काही संबंध नव्हता, ते फोटो व्हायरल होते. ते आल्यानंतर रीतसर त्यांच्या विरुद्ध कारवाई सुरू झाल्यानंतर ते माझ्याकडे आले. त्यांनी मला विनंती केली, दशरथ घोगरेंनी प्राध्यापक, की काही करा पण मला ह्या प्रकरणातून बाहेर काढा. बाकीच्या गोष्टी त्यांनी थोडंसं विनवणी केली. मग मी माणुसकीच्या नात्याने त्यांची चूक असताना सुद्धा मी संबंधित जे तक्रारदार होते ते आता आमच्याबरोबर आहेत, आदरणीय पंडिताबा पाटील आणि इतर त्यांचे सर्व सहकारी, जवळजवळ सहा लोकांनी त्यांच्याविषयी तक्रार केलेली होती. त्या सर्वांना मी विनंती केली की जाऊ द्या, चूक झाली असेल, आपल्याला एवढं व्यवस्थित शांततेच्या पद्धतीने या तालुक्यामध्ये इलेक्शन चालू आहे, निवडणूक प्रक्रिया चालू आहे, त्याला कुठं गालबोट लावायचं नाही. आणि त्या पद्धतीने विनंती केल्यावर, मी विनंती केल्यावर त्या विनंतीचा मान ठेवून त्या प्राध्याप प्राध्यापकाविरोध विरोधची जी तक्रार होती
या, या, या.
ती तक्रार केवळ एक माणुसकीच्या नात्याने तक्रारदारांनी त्याबद्दलची माघार त्या ठिकाणी घ्यायला लावली तक्रार, आणि त्यांची नोकरी आम्ही या ठिकाणी वाचवली. परंतु हा प्रकार परवा दिवशी घडला. अठरा तारखेला तक्रार मागे घेतली आम्ही, सतरा तारखेला तक्रार दाखल झाली आणि अठराला माघार घ्यायला लावली. केवळ मी विनंती केली म्हणून इतर विरोधी पक्षाचे जे सहकारी होते, आम्ही तीन या ठिकाणी उमेदवार होते, पण जाऊ द्या म्हणले, लोकशाहीचा पद्धतीमध्ये असं वातावरण कायदा सुव्यवस्थित बिघडायला नको म्हणून त्यांनी सहकार्य केलं त्या माणसाला. आणि त्यांनी काय केलं आज की त्यांनी त्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, जे लोकशाहीच्या गप्पा या तालुक्यामध्ये करतात आणि केवळ मी विरोध करतोय, माझं नेतृत्व कुठंतरी पुढे यायला लागलंय, प्रवीण भैया मानेंचं नेतृत्व या तालुक्यामध्ये कुठंतरी पुढे यायला लागलंय. वास्तविक पाहता त्यांनी तेवीस तारखेपर्यंतची वाट बघायला पाहिजे होती, परंतु ते एवढे उतावीळ झालेत की त्यांना सत्ताधीश झाल्याचा भास व्हायला लागलाय. आणि त्यांनी आज दुपारी मी माझ्या निवासस्थानी बावड्याच्या घरी मी आणि माझे सहकारी अभिजित घोगरे, विजयबापू घोगरे आणि इतर इतर सहकारी त्या सचिन काटकर वगैरे आम्ही चर्चा करत घरी बसलो होतो. माझ्याबरोबर माझी लहान मुलं होती, माझी मंडळी होती त्या ठिकाणी, मिसेस होत्या. आम्ही सगळे तिथं गप्पा मारत असताना तीस ते पस्तीस जण सुरवडे या गावचे, त्यामध्ये आघाडीवर दशरथ घोगरे आणि दुसरे निराभिमा कारखान्याचे संचालक दादासाहेब घोगरे आणि त्यांचे बंधू दीपक घोगरे हे दोघं जण आणि हे आणि त्यांच्या मागं जवळजवळ तीस पस्तीस जणांचा मॉब, हातात त्यांच्या काठ्या होत्या, रॉड होते लोखंडी, घेऊन डायरेक्ट माझ्या घरामध्ये शिरले. आतमध्ये घराच्या सगळी लोक तिथं होती म्हणून मी वाचलो. त्यांनी मला त्या ठिकाणी माझी कॉलर पकडून, तू कुणाचा प्रचार करतोय, तुझी काय कारण भाषणं करायची, आणि आम्ही तुला ह्या गावामध्येच नाही तर तालुक्यामध्ये फिरून देणार नाही, हात मोडीन पाय मोडीन आणि जीवे मारून टाकील तू जर तुझा सगळा प्रचार बंद नाही केला आणि ह्या पक्षाच्या उमेदवाराचं काम नाही केलं तर जीवे मारण्याची धमकी दिली. आणि त्यांनी मारहाण करायला सुरुवात केली होती मला त्या ठिकाणी. परंतु तिथं इतर माझे सहकारी होते, अभिजित घोगरे, विजूबापी घोगरे यांनी, सचिन काटकर यांनी मध्यस्थी केली त्या ठिकाणी आणि तो प्रकार टळला. परंतु त्या ठिकाणी मारहाणीला सुरुवात केलीच होती, परंतु जो जीवे मारण्यापर्यंत त्यांचा किंवा मला हँडिकॅप करण्याचा त्यांचा जो त्यांना नेत्यांनी आदेश दिला होता तो प्रकार माझ्या सहकाऱ्यांनी हाणून पाडला आणि या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र निषेध करतो. माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच लोकांना विनंती आहे, नागरिकांना इंदापूर तालुक्यातील, आणि जे आपण लोक बघता ह्यात माझा दोष काय, त्या तक्रारीशी माझा संबंध नव्हता. ज्या व्यक्ती माझ्याकडे आल्या होत्या त्यांची आणि माझी भेट सुद्धा ह्या इलेक्शनमध्ये झाली नव्हती. मग ते दीपक घोगरे असतील, दादासाहेब घोगरे असतील. केवळ दादासाहेब घोगरे हे निराभिमा कारखान्याचे संचालक आहेत, ते प्रसिद्ध पैलवान आहेत आणि त्या संस्थेचे संस्थापक हर्षवर्धन पाटील आहेत. त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी विनाकारण नाहक माझी त्या ठिकाणी बदनाम केली, मला जीव मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथून पुढच्या का का काळामध्ये तालुक्यात फिरून देणार नाही अशा पद्धतीची त्यांनी मला दमदाटी केली, माझी कॉलर पकडली. मला आपल्याला एक विचारायचं आहे, लोकशाहीमध्ये माझी काय चूक आहे? मी माझ्या उमेदवाराचं म्हणणं मांडत होतो, ते लोकांपर्यंत पोचवत होतो, अजून रिझल्ट लागायचेत, परंतु एवढ्या जबाबदार माणसांनी आता ह्यांना जबाबदार तर कसं करायचं म्हणायचं? मागच्या आठ दिवसापासून ते सोशल मीडिया पुढे येऊन कायदा आणि सुव्यवस्था या तालुक्यातील कशी बिघडली ह्याच्यावर ते संभाषण करतायत रोज. ते सांगतायत की ह्या तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राहील नाही, ह्याला जबाबदार कोण? तुम्ही जे गुंड पाठवले आणि उद्या तिथं माझ्या जीवाचं बरं वाईट झालं असतं तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न चिघळला असता का थांबला असता? ह्याची जिम्मेदारी त्यांनी घेतली पाहिजे या ठिकाणी. आणि म्हणून मी ज्यावेळेस माझ्या सहकाऱ्यांना सर्वांना याबद्दलची माहिती दिली त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनची संपर्क साधला. आम्ही खूप घाबरलेलो होतो. माझ्या लहान मुलांना सुद्धा तिथं माझ्या आठ वर्षाच्या मुलाला त्याच्या कॉलरला पकडून बाहेर तिथं ढकलून दिलं दादासाहेब घोगरे यांनी. तो मुलगा घाबरला होता. माझ्या ज्या पत्नी आहेत, धर्मपत्नी, त्या घाबरलेल्या होत्या. ह्या सहकाऱ्यांमुळं मी त्या ठिकाणी वाचलो. मग आम्ही पोलीस स्टेशनची संपर्क साधला. बावड्याचे ए पी I Raut साहेब असतील किंवा कोकणे साहेब असतील, ह्यांनी आम्हाला खूप चांगलं या ठिकाणी सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत घाबरू नका, कारण त्यावेळेस आम्ही प्रचंड घाबरलेलो होतो, आमच्या जीवाचं बरं वाईट होण्याची शक्यता असल्यामुळं.
आणि इथून पुढं सुद्धा इथून पुढची जबाबदारी.
परंतु तरी त्यांनी आम्हाला धीर दिला. मग आम्ही सर्व सहकार्यांनी चर्चा केली की आता शेवटी माझ्यावर आज ना उद्या ही लोक प्राणघातक हल्ला अजून करणारच आहेत, कारण त्यांना तसे आदेश आहेत. वास्तविक पाहता एवढ्या खालच्या लेवलला राजकारण जाईल असं आम्हा युवा कार्यकर्त्यांना वाटलं नाही. आज आम्ही सगळे युवक आहोत आणि आमच्या युवकांचा कुठंतरी मोरल डाऊन होण्यासाठी ह्या गोष्टी करायच्या, म्हणजे अंगावर हात माणसाच्या टाकला की पुढची प्रक्रिया तो थांबवेल अशा भावनेने आमच्यावर हा हल्ला झालाय. यात आमचा काय दोष आहे आम्ही जनतेला विचारतो. मग पी I Kokane साहेबांनी आम्हाला खूप मदत केली. मग आम्ही रितसर आता पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिलेली आहे त्या आरोपींच्या विरोधात आणि त्याच्यावर कारवाई करण्याचं पोलीस स्टेशननी आम्हाला या ठिकाणी मान्य केलेलं आहे. तर ती कारवाई व्यवस्थित व्हावी आणि इथून पुढं माझ्या जीविताला काय धोका झाला तर त्यासाठी दादासाहेब घोगरे, दशरथ घोगरे आणि दीपक घोगरे हे सर्वस्वी आणि सराटी सुरवडमधील जी त्या ठिकाणी मुलं आली होती गुंड, हे जबाबदार राहतील हे मी सगळ्यांसमोर सांगतोय.
पुढं काय झालं तर ती जबाब-
तरी माझ्या जीविताची काळजी पोलीस प्रशासन नक्की घेईल असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि माझी मागणी आहे या ठिकाणी, हा प्रकरणात मला कुणी दम दिला हा विषय महत्त्वाचा आहेच, परंतु या मागचा खरा सूत्रधार पोलिसांनी बाहेर काढावा आणि त्याला शासन व्हावं, त्याचा मुखवटा लोकांपुढे आला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला मागणी करतो.
आरोपीला अटक. आबा बोला. आता ही बोला ना चौरे साहेब, तुम्ही बोला प्रश्न.
मी शेवटी बोलतोय, सांगतो प्रकार.
मी प्राध्यापक पंडितराव पाटील, मयूर पाटील माझे पुतणे आहेत, हर्षवर्धन पाटील माझे पुतणे आहेत, धैर्यशील पाटील माझे पुतणे आहेत, प्रशांत पाटील माझे बंधू आहेत. तर झालेली ही घटना आता मयूर पाटलांनी जी सांगितलेली घटना आहे, प्रत्येकजण आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या विचारधारेमध्ये काम करतो आम्ही, परंतु झालेली जी घटना आहे ती अत्यंत निषेधार्ह आहे. मी पहिल्यांदा एक शिक्षक म्हणून मी ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये नव्हे तर आशिया खंडामध्ये एका मोठ्या संस्थेमध्ये, रयत शिक्षण संस्थेमध्ये तेहतीस वर्ष शिक्षकाचं काम केलेलं आहे, शिक्षक चळवळीमध्ये काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या शिक्षक संघटनेमध्ये राज्यस्तरावरती मी जवळजवळ बारा वर्ष काम करत होतो. मी इथं बावड्याला रिटायर होऊन आल्यानंतर सेवानिवृत्त सध्या आहे. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचा मी सध्या उपाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
इथं आल्यानंतर पाहिले की इथले शिक्षक जे आहेत, आम्ही सं रयतमध्ये काम केलं. शेजारच्या मी महाराष्ट्रातल्या अनेक संस्था पाहिलेल्या आहेत, अनेक शिक्षकांशी संवाद साधलेला आहे, कायदा मला माहीत आहे, नियम मला माहीत आहेत. इथल्या शिक्षकांना मी बावड्यामध्ये आल्यानंतर शिक्षक दना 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 उघडपणे जाहीरपणे निवडणुकीमध्ये सक्रिय राहायचे. मी त्यांना विनंती केली पहिल्यांदा, पहिले ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्यानंतर लोकसभेची निवडणूक झाली, परवाची विधानसभेची कालची निवडणूक झाली. मी त्यांना रिक्वेस्ट केली, हात जोडले, बाबांनो संविधानाच्या विरोधात वागू नका, बाबांनो कायद्याच्या विरोधात वागू नका, निवडणूक आचारसंहितेचा भंग करू नका. मी देखील शिक्षक होतो, मला रयत शिक्षण संस्थेने कधी असं सांगितलं नाही की अमुक शिक्षक अमुक पक्षाचा प्रचार करा, की अमुक नेत्याचा प्रचार करा, की शरद पवार साहेबांचा प्रचार करा, असं कधीही मला सांगितलं गेलं नाही. शेजारच्या संस्था पाहिल्या, पवार साहेबांच्या संस्था पाहिल्या, मी तिथे मिटिंग घ्यायचो. महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका माझा फिरून झालेला आहे, तिथेही मिटिंग शिक्षकाच्या घेतल्या, कुणीही सांगत नव्हते. फक्त बावड्यामध्ये अशा प्रकारची प्रथा होती पहिल्यापासून, आजही ती चालत आलेली होती. शिक्षकांना विनंती केल्यानंतर त्यांना सांगितलं की नियम काय आहे, माध्यमिक शिक्षक संहिता काय आहे, निवडणूक सुधारित आदर्श असणारी सुधारित आचारसंहिता काय आहे, हे त्यांना समजावून सांगितले. तुम्ही या कुठल्याही व्यासपीठावरती येऊ नका, सक्रिय होऊ नका. आणि ते संस्था चालकांना खुश करण्यासाठी, संस्था चालकांचं लांगुल चालन करण्यासाठी तेच निवडणुकीमध्ये स-, सक्रिय होत होते. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सांगितलं, आम्ही दिसलो की पळायच्या तेवढ्यापुरतं व्हायचं. दोन तीन इलेक्शन पाहिले. यावेळेस मी काय केलं, पहिल्यांदाच पंधरा दिवस अगोदर इलेक्शन डिक्लेअर झाल्या झाल्या सर्व शिक्षकांना आणि आता जे ज्यांनी ही घटना केली, दशरथ घोगरे प्रिन्सिपॉल माणूस, एक शाखा सा एक सांभाळतो आहे, शिक्षकांचं टीम वर्क करून घेतो आहे, एवढा जबाबदार माणूस, त्यांना सुद्धा सांगितलं की यावेळेस तुम्ही सतर्क राहा, सावध राहा, जागरूक राहा. निवडणूक आचारसंहितेचा जर भंग जर केला तर पंडितराव पाटील तुम्हाला सोडणार नाही. आता यावेळेस तीन वेळा झाला, इजा बिजा तीन वेळा झालेला आहे, तिन्ही वेळेस तुम्ही आता तिसरी वेळ आहे मला सापडलं तर. आणि नेमकं काय झालं यावेळेस, बावड्यातल्या सर्व ठिकाणी सर्वत्र व-, सर्वत्र मोबाईलला त्यांचे फोटो व्हायरल झाले. याच्यात मयूर पाटलाचा काही संबंध नव्हता, मयूर पाटलाला काय माहिती नव्हती. त्यानंतर ते फोटो माझ्याकडे आल्यानंतर आमच्या टीम बसली, एक सात आठ जणांनी विचार केला का किती वेळा यांना माफी करायची, किती वेळा यांना सोडायचं, कुठल्या व्यासपीठावर सरळ व्यासपीठावर जाऊन भाषण करताय तुम्ही, एका राजकीय विचारधारेचा प्रचार करताय, शंभर टक्के शासनाचं अनुदान घेऊन सुद्धा तुम्ही असं चुकीचं अवैध आणि बे